जेवढं कुत्रावर प्रेम तेवढं कुस्तीवर प्रेम करतात ते करता आता एक ही गाडी कुठलीही जाणार नाही एवढी कुस्ती झाल्याशिवाय कष्टाळू माणसं ही शेतकरी माणसं रोजंदारीनं जाणारी माणसं या दादांना महाराष्ट्राच्या कुस्ती नकाशावर भारताच्या कुस्ती नकाशावर आणली प्रमोद सर होता कुस्ती सम्राट सरपंच म्हणून काम करतायत आणि त्यांना सहाय्यक पंच म्हणून प्रमोद सर राजर्षी शाहू राजांचा विचार आहे राजर्षी छत्रपतींचा ता विचार तासन तास जरी आयुष्यातले प्रमोद माळी समवेत घालले तरी आळस येणे बांधून नाही नवीन शब्द ऐकायला मिळतात नवीन वाक्य ऐकायला मिळतात सगळं नाविन्य तुमच्या खरंच आपल्या परिसरात अशी बुद्धिमान माणसं असण ही गरजेच आहे सलामी झाली महाराज केसरी गटात दादा चे प्रतिनिधित्व करतोय दोन वर्ष तीन वर्ष झालं तोपर्यंत खालच्या गटातलं त्याने मेडल कधी सोडलंच नाही ओपन गटात आला आणि इंजुरी झाली थोडं थांबणं भाग पडलं पट्टाला लागतोय विनोद कुमारच्या पीछे हटकर नाही विनोद विनोदजी आगे बनना पडेगा आपको शेवटी आले बस ऐकणार नाही सांगून बघू का एकदा तुमची इच्छा म्हणून सांगतो जरा मागे सरका खाली बस झा कार्य करा थोडं कार्य करा झालंय आता सगळं दादा बारावी शिक्षण घेतोय आणि रोपड्यातून शिकतोय विद्यापीठात गेला शालेय कुस्ती स्पर्धेत गेला तर तो भारताचं मेडल घेऊन येईल या रोपड्यासाठी पहिल्यांदा त्याचा रोपड्यात सन्मान होवा अभिमान वस्तात सांगतायत त्या दादाची कुस्ती अजिंक्य पाटील बरोबर पाच वर्षापूर्वी त्या दादाच्या गावात झाली आहे

ते हात पैलवान आल्या एका एका गटात दोनशे दोनशे पैलवान शंभर शंभर कुस्त्या पाचशे दोनशे शंभर रुपयाच्या गटात बेफाम कुस्त्या झाल्या दोन हजाराच्या चाळीस कुस्त्या लागल्या पाचशेच्या ब्याण्णव कुस्त्या लागल्या छत्तीस कुस्त्या दीड हजार चारी खिस्सा